आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. पालघरमध्ये आरक्षणामुळे प्रस्थापितांना धक्का बसलेला आहे. धुकटणमध्ये प्रकाश निकम विरुद्ध प्रसाद भोईर अशी लढत होण्याची शक्यता आहे. प्रकाश निकम भाजपचे माजी झेडपी अध्यक्ष आहेत, तर माजी सभापती काशीनाथ चौधरी इच्छुक आहेत. मनोज सात्री या संदर्भातली माहिती देत आहेत. मनोज,
नक्कीच तृप्ती, पालघरमध्ये नव्याने जे आरक्षण पडलेलं आहे त्या जिल्हा परिषदेच्या आरक्षणामुळे अनेक जे प्रस्थापित होते त्यांना धक्का बसलेला आहे. सर्वप्रथम आता मावळते जे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम होते ते पूर्वी शिवसेनेत होते, मात्र काही दिवसांपूर्वी ते त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलेला आहे आणि येणाऱ्या आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांना पुन्हा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळावं यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. मात्र त्यांचा जो मतदारसंघ होता तारापूर गट होता, हा तारापूर गट हा ओबीसीसाठी राखीव झाल्यामुळं प्रकाश निकम यांची अडचण वाढलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी आता धुकटण गटातून निवडणूक लढण्याची तयारी केलेली आहे. याशिवाय प्रकाश निकम यांचं जे मूळ गाव मोखाडा तालुक्यात आहे, मोखाडा तालुक्यातले तीन गट हे तीनही महिला आरक्षणासाठी गेलेले असल्यामुळं प्रकाश निकम यांची अडचण वाढलेली आहे. त्यामुळे त्यांना त्यांचा मतदारसंघ किंवा ते ज्या ठिकाणाहून यापूर्वी निवडणूक लढवलेली होती तो गट सोडून त्यांना धुकटणमध्ये यावं लागेल. त्याचप्रमाणे वैदेही वाढाण या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, त्यांचा देखील दांडी गट हा होता, मात्र दांडी हा गट देखील
अच्छा,
त्याचं आरक्षण बदलल्यामुळं त्या देखील तिथून निवडणूक लढवू शकणार नाहीये.
निश्चितच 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 आरक्षणामुळे बरेच सारे बदल या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्यामुळेच निवडणुकीचं नियोजन सुद्धा अनेक इच्छुकांचं बदलणार आहे.
त्यामुळं.
धन्यवाद या संपूर्ण माहिती करता.